बघा विद्यार्थी मित्र, तुम्ही पहिली ते दहावीचे तज्ञ मुलं आहेत, आहे की नाही? सर्व हुशार मुलं आहेत, तज्ञ शिक्षक वर्ग आहे. आणि तुमच्या समोर मी बहुरूपी कार्यक्रम करण्यासाठी आलोय आणि ह्या कार्यक्रमात आपण मनोरंजन करणार, त्याचबरोबर प्रबोधन पण करणार आहे. मी तुमच्याकडे कार्यक्रम करण्यासाठी डायरेक्ट हेलिकॉप्टर घेऊन आलोय. ते हेलिकॉप्टर घेऊन येत असताना ते हेलिकॉप्टर येता येता खडकामध्ये फसलो होतो. मी हेलिकॉप्टर कमरेला बांधून वरती काढण्याचा खूप प्रयत्न केला. हेलिकॉप्टर मात्र वरती यायला तयारच नाही. हेलिकॉप्टरची माझी खूप वेळ झटापट चालली. त्या झटापटीच्या मधल्या वेळामध्ये माझ्या खिशातली साखर खाली सांडली. साखरेला मुंगळे लागले. जसं जसं मुंगळे साखर खायला लागले तस तसं हेलिकॉप्टर उड्या मारायला लागलं. माझ्या लक्षामध्ये आलो, आपल्या प्रवासाचं वाहन आहे, निघून चाललंय. मी पटकन त्याच्यामध्ये दीडशे पोती डिझेल टाकलं. हेलिकॉप्टर काय चालू झालं नाही. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये डायरेक्ट चोपन्न पोती पाणी टाकलं. त्यावेळेस मात्र व्यवस्थित हेलिकॉप्टर स्टार्ट झालं. मी कार्यक्रमासाठी आपल्या शाळेच्या ग्राउंडला येऊन थांबलो. हेलिकॉप्टरवर खाली उतरलो. हेलिकॉप्टरला आपल्या शाळेच्या ग्राउंडमध्ये कुठे हिरवं दिसायला तयार नाही, म्हणून हेलिकॉप्टर ओढ्याला गेले, चरायला लागले. पाहिले का तुम्ही हेलिकॉप्टर? खूप छान आहे. हेलिकॉप्टरला दोन कान, चार पाय, एक शेपूट. हेलिकॉप्टर घोड्यापेक्षा लहान आहे, गाढवापेक्षा मोठं. कसला हेलिकॉप्टर घोड्यापेक्षा लहान असावं, गाढवापेक्षा मोठं, प्रकार मात्र तोच आहे. मला वाटतंय पाचवी ते दहावीच्या अभ्यासात गेलंय. उत्तर मात्र दहावीच्या मुलांना द्यायचे. दहावी जुळलं? सांगताय कोण? सांगताय कोण? दहावीचे मुलं. हेलिकॉप्टर घोड्यापेक्षा लहान, गाढवापेक्षा मोठे, प्रकार तोच. बघा, काही भाषेत आपण त्याला खेचर म्हणतो, तर मराठी भाषेमध्ये केसरी गाढव म्हणतो. काय म्हणतो? केसरी गाढव म्हणतो. जर आपल्यापैकी कुणी असेल तर हातवर करायला काय हरकत नाही, आणि नसेल तर कार्यक्रम शांत चित्तानं ऐकून घ्याल अशी मी तुमच्याकडे विनंती करतो. बघा मित्र हो, तज्ञ शिक्षक वर्ग आहे. तुम्ही पाचवी ते दहावी, पहिली ते दहावीचे तज्ञ मुलं आहे. तुमच्या समोर एक साधा बहुरूपी कार्यक्रम करतोय, म्हणजे माझं काहीतरी शिक्षण झालं असलं पाहिजे, है की नाही? विद्यार्थी मित्र, माझं सुद्धा खूप शिक्षण झालं. जवळजवळ दिवसातले मी अठ्ठेचाळीस तास अभ्यास केला, त्यावेळेस मला ही नोकरी मिळाली.
दिवसात किती तास? अठ्ठेचाळीस, बरोबर आहे? किती? चोवीस. मी किती तास अभ्यास केला? बघा, शिक्षणाला जास्त वेळ दिल्यामुळे मला शिक्षणाच्या तीन डिग्र्या मिळाल्या. बघा, माझं शिक्षण माझ्या नोकऱ्या, तुमचं शिक्षण तुमच्या नोकऱ्या. तुम्ही कंपॅरिझन करायचे. विरोध वाटलाय तो सोडून द्यायचा आहे. आणि आपण कुठं आहेत, आपण कुठं आहे आणि आपण काय करायला पाहिजे हे तुम्ही ठरवायला पाहिजे. शिक्षणाला जास्त वेळ दिल्यामुळे शिक्षणाच्या तीन डिग्र्या मिळाल्या. माझ्या शिक्षणाची पहिली डिग्री अशी आहे दोन किलो साठ ग्रॅम. त्याच्यानंतर माझ्या शिक्षणाची दुसरी डिग्री अशी आहे, मी पहिलीमध्ये पंधरा वर्ष काढली. आणि त्याच्यानंतर माझ्या शिक्षणाची तिसरी डिग्री अशी आहे, मी बालवाडीमध्ये पस्तीस वर्ष काढली. बघा आता मित्र, माझं दोन किलो साठ ग्रॅम शिक्षण झालं, अजिबात क्रांती झाली नाही. मी पहिलीमध्ये पंधरा वर्ष काढली, अजिबात क्रांती झाली नाही. ज्यावेळेस बालवाडीमध्ये पस्तीस वर्ष काढली त्यावेळेस मात्र क्रांती झाली. पस्तीस शिक्षक नापास झाले, मी एकटा पास झालो. बघा आता एवढा मोठा शिक्षणाचा संग्रह असल्यामुळं मी विविध नोकऱ्या करायचं ठरवलं. सगळ्यात पहिल्यांदा मी जर कुठली नोकरी निवडली असेल तर फौजदार झालो. फौजदार झाल्यानंतर जुनं हेलिकॉप्टर घेतलं. आपलं कुठलं गाव आहे काय मधीच आहे हे सगळं, रुई एरियात येते ना? हा, रुईला माझा काल कार्यक्रम झाला. तर पहिली नोकरी निवडली ते फौजदारची नोकरी निवडली. सगळ्या रुई भागात सर्वे केला, सगळीकडे परिस्थिती मला सुजलम सुफलम वाटली. म्हणलं ह्याच्यापेक्षा ह्या गावचा विकास व्हायला पाहिजे. कायदा हातात घेतला, कामाला लागलो. सगळ्यात पहिल्यांदा आपल्या गावच्या विकासासाठी दारू पिणाऱ्यासाठी बक्षीस ठेवला आणि विकणाऱ्याचा सत्कार ठेवला. दोन नंबरला परवानगी दिली, एक नंबरला बंदोबस्त ठेवला. हे सगळं माझं कार्य पाहून आपल्या देशाचे पहिले पंतप्रधान कोण आहेत सांगा पाहू? करेक्ट आहे, आपल्या देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी माझा गेल्या आठवड्यात सत्कार केला. आता सांगा आपल्या देशाचे दुसरे पंतप्रधान कोण आहेत? नंबर दोन, नववी दहावी. करेक्ट आहे. आपल्या देशाचे दुसरे पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांनी मला महिन्याला पंच्याहत्तर पैसे पगार केला. जाता जाता सांगून गेले, म्हणले चालू सरकारच्या जेवणाच्या ठेवा. मी पूर्ण पैसा चालू सरकारच्या जेवणासाठी वापरला. त्यांनी माझे उपकार ठेवले नाहीत, त्यांनी माझं प्रमोशन केलं. मी जे पहिला फौजदार होतो ते तुमच्या समोर कोण उभा आहे? बोला. पोलीस. करेक्ट आहे सर, मुळे कॉपी करत नाही. पहिलं शिक्षण ऐकलं, पहिली नोकरी ऐकली. त्यानंतर दुसरं शिक्षण, दुसरी नोकरी डॉक्टरची ठरवली. डॉक्टरची नोकरी करायची ठरवली. डॉक्टरची नोकरी ठरल्यानंतर कोऱ्या पेपरला जाहिरात दिला, रेडिओला फोटो दिला. सगळ्यांच्या लक्षात आलं एक नामवंत डॉक्टर रुई भागात आलेत म्हणून. पेशंट यायचा, समोर बसायचा, बसल्याबरोबर आजार सांगायचा. मी सांगायचो, बाबा रे माझं शिक्षण खूप आहे, आजार सांगायची काही गरज नाही.
पेशंट यायचा आणि समोर बसायचा. समोर बसल्याबरोबर मी डॉक्टरला इंजेक्शन करायचो आणि कंपाऊंडरला गोळ्या चारायचो. पेशंट इतका हसायचा की तुम्ही हसताय त्यावेळेस तो काही पटीने जास्त हसायचा, पूर्णपणे त्याचे आजार पळून जायचे. असं करत मी चार ते पाच वर्ष प्रॅक्टिस केली. पण ते चार ते पाच वर्ष या काळानंतर मला ती नोकरी सोडावी लागली. त्याच्यानंतर तिसरी नोकरी निवडली, ती वकिलाची. मग वकिलाची नोकरी आपल्या आरोहीमध्ये प्रॅक्टिस करता येते का? नाही. मग कुठल्या गावात जावं लागतंय? बार्शी सारख्या तालुक्यासारख्या ठिकाणी जावं लागतंय. मग मी ठरल्याप्रमाणे बार्शी सारख्या ठिकाणी गेलो, कोऱ्या पेपरला जाहिरात दिला, रेडिओला फोटो दिला, सगळ्यांच्या लक्षात आलं एक नामवंत वकील बार्शी शहरात आलेत म्हणून. पक्षकार यायचे, मॅटर सांगायचे आणि पेपर दाखवायचे. मी सांगायचो, बाबा रे मॅटर सांगायची काय गरज नाही, पेपर दाखवायची काय गरज नाही, डायरेक्ट कोर्टामध्ये या, निकाल घेऊन जा. पक्षकार कोर्टामध्ये यायचे, मी कोर्टामध्ये जायचो, जज कोर्टामध्ये यायचे, जज मला बोलायचे, मी जजला बोलायचो, जजच्या अगोदर मीच निकाल द्यायचो. सगळे तालुकावासी सुखावले. दहा दहा पंधरा पंधरा वर्ष रेंगाळलेली प्रकरण लोकांची सुटत चालली, तालुकावासियाचं कल्याण झालं. मी तिथं दहा ते पंधरा वर्ष प्रॅक्टिस केली, पण जजच्या अगोदर मी निकाल देत असल्यामुळं सगळे निकाल माझ्या विरोधात गेले. मला ती नोकरी सोडावी लागली. मग माझे तुम्ही शिक्षण ऐकलं, नोकरी ऐकल्या, काय शिक्षणात तथ्य होतं का? नाही. मग नोकरीत काय तथ्य आहे का? नाही. जर आपण चांगल्या प्रकारचं शिक्षण घेतलं तर आपल्याला चांगल्या प्रकारची नोकरी, चांगल्या प्रकारचा व्यवसाय, चांगल्या प्रकारचा उद्योग, चांगल्या प्रकारची शेती करू शकता, अन्यथा नाही. चला लहान वर्ग, पहिली दुसरी तिसरी. चला तुम्हाला सगळ्याला मला लग्नाला न्यायची. कोण कोण लग्नाला येते हातवर करा. पहिली दुसरी तिसरी चौथी येत आहे ना, घ्या हात खाली. बघा आता पहिल्या लग्न दुसऱ्यामधलं शेवटचं आणि येणार लग्न दुसऱ्यामधलं पहिलं, पहिलं आणि शेवट लग्न असल्यामुळं सगळ्यापेक्षा ऍक्टिव्ह व्हायला पाहिजे. सर्व विद्यार्थ्यांनी हातभार लावायचा. लग्नाला येताना ही चांगली कपडे काढून टाकायची, फाटकी घालायची. तुम्ही म्हणचाल साहेब इतक्या आठ असेल लग्न काढलंय, मग लग्न कुणाच काढलंय, प्रश्न आहे का नाही? ह्या वर्षी लग्नासाठी निवड म्हणून मी सासऱ्याच्या बापाची निवड केली. आता बघा लग्नामध्ये जर जवळचे पाहुणे असले तर एकमेकाला आहेर घेतात, बरोबर आहे की नाही? आणि जर जवळचे पाहुणे नसले तर कोणी जेवलं का म्हणून विचारायला तयार नसते. सर्व विद्यार्थी मित्र माझ्या जवळचे नातेवाईक असल्यामुळं मी मुलींसाठी आहेर वेगळा आणलाय, मुलांसाठी आहेर वेगळा आणलाय. मुलींसाठी आहेर आणलाय लुगडं तांबडं मुराळी कोंबडं. बघा आता मुलीपेक्षा मुलं बी जास्त हसली. आणि शिवाय आपल्या शाळेमध्ये सगळे मुलं शाळेच्या ड्रेसमध्ये आहे. तुमच्या सगळ्यांचं पहिल्या अभिनंदन.
त्याचबरोबर एक मुलगा, एक दोन मुलं पाठीमागं विदाऊट ड्रेसचे दिसतात. मग आपल्याला विदाऊट ड्रेसची शाळेत यायचा तोटा काय? आपण ड्रेसमध्ये का आलं पाहिजे आणि ड्रेसमध्ये का नाही आलं पाहिजे? तर मी तुम्हाला सांगतो, पण मला तुमच्यासाठी आहे आठवला. बघा, तुम्हाला कपडे घेऊन चालणार नाही, घड्याळ घेऊन चालणार नाही, लॉकेट घेऊन चालणार नाही, शाळेसाठी सायकल घेऊन चालणार नाही, तर आपल्या संस्थेच्या सर्व मुलांना लग्नामध्ये आहेर म्हणून मी सर्वांना जावाय करायचं ठरवलंय. आता बघा, तुम्हाला सगळ्याला सासऱ्याला बघून समाधान वाटलं. प्रश्न मात्र मला, माझ्या मुलींचं शिक्षण जास्त आहे, तुमचं शिक्षण कमी आहे. माझ्या मुली मुंबईला होत्या शिकायला सत्तर वर्ष आणि पुण्याला नव्वद वर्ष. तसं घाबरायचे काय कारण नाही, त्यांचं वय कमी असल्यामुळे मी त्यांना बालवाडी ठेवलंय, घाबरू नका. बघा, तुम्ही सगळे शेतकऱ्याचे मुलं आहेत, आहे की नाही? सरळ बसले सगळे, लहान मुलं वजा, मोठी माणसं मुलं व्यवस्थित बसा सरळ. तुम्ही सगळे शेतकऱ्याचे मुलं आहेत, आहे की नाही? तुम्हाला सगळ्याला जमीन आहे, मला सुद्धा जमीन आहे. किती जमीन आहे माहिती आहे का तुम्हाला? नाही. अर्धा एकर जमीन आहे, पस्तीस पानमळे आणि छत्तीस बैल आहेत. त्याच्यामुळे मी सुद्धा खूप छान बाग केलाय. डायरेक्ट पत्र्यावर ऊस लावलाय, मळावर विहीर खांदली, चुलला मोटर बसवली, सडक्यावर पेरल्या. बागाच्या बाबतीत सांगायचं झालं तर मला जगात एक नंबर लागतो. ह्या वर्षी मला चाळीस टन काँग्रेस झाला आणि हा चाळीसच्या चाळीस टन काँग्रेस बाहेर देशाला विकला, त्याचे ऐंशी टन पैसे आले मित्रांनो. आणि हा ऐंशीच्या ऐंशी टन सर्व गरिबांना वाटला. त्या गरिबात कोण होतं सांगू तुम्हाला? पहिल्यांदा मोदी साहेब आले, पवार साहेब आले, छगन भुजबळ आले, अजितदादा आले, मंत्रालयातले सगळे लोक आले. त्यांच्यानंतर अमिताभ बच्चन आले, सगळ्यात शेवटी अर्चिन परशे आले. आता मला माहिती आहे तुम्ही कार्यक्रम छान ऐकताय, तुम्हाला काहीतरी द्यायला पाहिजे. मित्र, तसं घाबरायचे काय कारण नाही. ह्या वर्षी मी कंगाल बँकेला मॅनेजर आहे, सदाबंदला एजंट आहे. माझी बँक रविवारी चालू असते ना आयतवारी बंद असते. कुठल्याही दिवशी आण पैसे घेऊन जा, घाबराय कारण. माझी बागाची परिस्थिती, सर्व्हिसची परिस्थिती ऐकली. हा मला काय कमी? अजिबात काय कमी नाही. फक्त खर्चाची पंचायत असल्यामुळे कार्यक्रम करतोय, त्याच्यामुळे पाटासानं जेवण केलं. डाळीमध्ये मीठ टाकलं नाही, मिठामध्ये डाळ टाकली नाही. असे सुंदर मिठाचे लाडू केले. लहान मुलं कोण कोण जेवायला येते हातवर करताय? जेवायला कोण कोण येत आहे? नक्की येत आहे ना? काय हरकत नाही. मिठाचे लाडू केले, जवसाच्या पोळ्या केल्या, खडी साखरेची आमटी केली केले, बरबडाची खीर केली, लांडग्याची उसळ केली. सगळ्याच्या आवडीचा पदार्थ ज्याला महाराष्ट्र शासनाचा अवॉर्ड मिळाले, पारितोषिक मिळाले, बक्षीस मिळाले, असा पदार्थ हा पाठीमागे राहिला आहे. तो म्हणजे सर्वांसाठी शेंबूड लावून पोळ्या केलेत.
येते का कोण जेवायला येते का? अजिबात नाही. थोडेफार आले तर ते काय हरकत नाही. एक छोटीशी बाणी आहे, सरळ बसा, सरळ बसा. हसलं की थांबायचं, मग मला बोलायला येते, कार्यक्रम करायला म्हणजे कमी वेळात जास्त कार्यक्रम व्हायला पाहिजे. छोटीशी बाणी आहे बघा तुम्हाला. चला काकू चला तुम्ही लग्नाला चला, डांग चिंग चिंग गांग पांग पोंग पोंग गांग, चला काकू चला तुम्ही लग्नाला चला. लेकर बांधा खांबाला आणि कुत्री घ्या काकाला, चला काकू चला तुम्ही लग्नाला चला. बाजीराव नाना तुंबडी भर दे ना, हवलदार ना घरी नाही दा ना, बेटा झाला नाव त्याचं नाना. चला चला तुम्ही लग्नाला चला. पांगीला तो लंगडीला घोडा, बोचरीला जातो नकटीला झुबा, हौदात बसा तुम्ही मेन्यात. चला काकू चला तुम्ही लग्नाला चला. काय करू ग तिला अर्धवंग पतीला, नाक नाही न तिला हाक मारे. चला काकू चला तुम्ही लग्नाला चला. कुठे गेली दगडी कानात बुगडी तिला लाव्या, कुठे गेली पारो नवऱ्याला मारू. चला काकू चला लग्नाला चला. भरती खारी पावची भरती, कुठे गेली पूनम खाते पावावर चिंगम, कुठे गेली कोंडा पाठीवर गोंडा, कुठे गेली सुबी कमरेला डबी, बाजारात उभी बनले खुबी. चला काकू चला तुम्ही लग्नात. बघा तुम्हाला एवढा हसवण्याचा उद्देश असा होता.